महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना आजपासून फेब्रुवारीचा हप्ता मिळण्यास सुरुवात होईल. यासाठी वित्त विभागाने 3490 कोटी रुपये हस्तांतरित केले आहेत. तथापि सुमारे 4 लाख महिलांनाही धक्का बसू शकतो. जानेवारीच्या तुलनेत यंदा फेब्रुवारीमध्ये लाभार्थ्यांच्या संख्येत मोठी घट होणार आहे. डिसेंबर अखेरीस लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला लाभार्थ्यांची संख्या 2 कोटी 46 लाख होती. यांपैकी सुमारे 5 लाख महिलांना अपात्र घोषित करण्यात आले. यानंतर जानेवारीच्या अखेरीस लाभार्थी महिलांची संख्या 2 कोटी 41 लाख झाली. आता फेब्रुवारीमध्ये सुमारे 4 लाख महिलांना अपात्र घोषित केले जाण्याची शक्यता. यामुळे राज्य सरकारचे 945 कोटी रुपये वाचतील. खरं तर 5 लाख महिला नमो शेतकरी योजना आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. या महिलांना लाडकी बहीण योजनेतून फक्त 500 रुपये मिळतील, तर नमो शेतकरी योजनेतून त्यांना 1000 रुपये मिळतील. काही महिलांनी स्वइच्छेने या योजनेचा लाभ घेणे बंद केले आहे. खरं तर सरकारने आवाहन केले होते की आयकर भरणाऱ्या लोकांनी या योजनेचा लाभ घेत असल्यास अशा परिस्थितीत त्यांनी या योजनेचा लाभ घेणे थांबवावे. सरकारने असेही म्हटले होते की ज्या महिला वृद्ध आहेत आणि वृद्धापकाळ पेन्शनसारख्या योजनांचा लाभ घेत आहेत त्यांना योजनेतून वगळण्यात येत आहे. 21 ते 65 वयोगटातील महिलांना 1500 रुपये मिळणार आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. अटींनुसार 21 ते 65 वर्ष वयोगटातील ज्या महिलांचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी आहे त्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. या योजनेमुळे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठा फायदा मिळाला असे मानले जाते.